नमस्कार मित्रांनो, आमच्या Marathi tips या youtub चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असे म्हणतात की मुलगी झाली लक्ष्मी आली. मुलीला आपण देवी लक्ष्मीचे स्वरूप मानतो. मुलीमध्येच देवी लक्ष्मी, देवी दुर्गा व देवी सरस्वतीचे रूप बघायला मिळते. मुलगी प्रत्येक आई वडिलांची खूप लाडकी असते. तिला राजकन्येसारखे वाढवले जाते, परंतु मनात नेहमी ही भावना असते की मुलगी परक्याचे धन आहे. काही दिवस आपल्याकडे राहील व काही दिवसांनी तिला आपल्या घरून जावे लागणार आहे. म्हणून मुलगी वयात आली की आई वडील आपल्या लाडक्या परीचा विवाह करून देतात व आपली जबाबदारी पूर्ण करतात. मुलीचे लग्न थाटामाटात व्हावे हे प्रत्येक आईवडिलांचे स्वप्न असते. मुलीसाठी योग्य वर शोधणे, तिला काय हवे नको ते बघणे, लग्नात कोणत्याही वस्तूची कमतरता पडू नये यासाठी आईवडील झटत असतात. त्याप्रमाणेच पाहुणे रावळे, सगळे संबंधी, सर्वांचा मानपान हे सर्व बघता बघता मुलीच्या आईवडिलांची दमछाक होते. आई वडिलांसाठी मुलीचे लग्न म्हणजे फक्त जबाबदारीच नाही, तर आपल्या मुलीप्रती प्रेम भावना व्यक्त करण्याचा हा एक सोहळा असतो. आजकालची विवाह पद्धती ही पूर्वीपेक्षा खूप वेगळी आहे. आजकाल बँडबाजा, डेकोरेशन, पंचपक्वान्न, लाइटिंग, वरात, मोठमोठ्या वस्तू काय काय केले जाते लग्नात. परंतु या विवाह सोहळ्यात जरी बदल झाला असेल, परंतु लग्नाबद्दलच्या भावना आजही त्याच आहेत. आजकालच्या लग्न सोहळ्यात जरी काही रूढी परंपरा पाळल्या जात नसल्या, परंतु आपल्या ज्या काही लग्नात अपेक्षा असतील त्या सर्व हौसेने पूर्ण केल्या जातात. या सर्व अपेक्षांपैकीच एक अपेक्षा म्हणजे मुलीला सुंदर सुंदर भेटवस्तू देणे. आजकाल मुलीला भरपूर व सुंदर सुंदर भेटवस्तू दिल्या जातात, परंतु या सर्व भेटवस्तूंपैकी एक अशी भेटवस्तू असते जी विशेष करून मुलीला दिली जाते. बहुतेक आई वडील आपल्या लाडक्या मुलीला लग्नात गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो भेट म्हणून आवर्जून देतात. हिंदू धर्मात बाप्पांना विघ्नहर्ता म्हटले जाते, म्हणजेच जेथे बाप्पा असतात तेथे कोणत्याही प्रकारचे विघ्न येत नाही. तसेच बाप्पांना शुभतेचेही प्रतीक मानले जाते. म्हणूनच मुलीच्या आयुष्यात कोणतेही विघ्न येऊ नये व तिच्या जीवनात सर्व काही शुभ व मंगल घडावे यासाठी बाप्पांची मूर्ती किंवा फोटो तिच्या लग्नात अवश्य दिले जाते. परंतु जर तुम्हीही तुमच्या मुलीच्या लग्नात बाप्पांचा फोटो किंवा मूर्ती देण्याचा विचार करीत असाल तर हा विचार लगेचच बदला.
चला तर जाणून घेऊयात की असे का. शास्त्रानुसार मुली या देवी लक्ष्मीचे स्वरूप मानल्या जातात आणि गणपती बाप्पा व देवी लक्ष्मी एकत्रित असणे म्हणजे धनाच्या आगमनाचा हा संकेत आहे. अशात जर आपण घरातून जाणाऱ्या लक्ष्मीला गणपती बाप्पा ही भेट म्हणून दिले तर तिच्या मागे घरात खूप मोठी धनहानी होऊ शकते. ती जाताना बरोबर घरातील सर्व सुख समृद्धी घेऊन जाते. म्हणून कधीही मुलीला गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो भेट म्हणून देऊ नये. जर आपल्या मुलीचा विवाह यापूर्वीच झालेला आहे व आपण तिला लग्नात बाप्पांची मूर्ती किंवा फोटो दिलेला असेल आणि आपल्याला जर त्याचे परिणाम भोगावे लागत असतील तर आता काय करावे म्हणजे स्थिती पूर्ववत होईल. यासाठी आपल्या मुलीला सांगावे की गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो भेट म्हणून आपल्याला द्यावी. हे खूप शुभ असते, कारण घरच्या मुलीने जर घरासाठी बाप्पांची मूर्ती किंवा फोटो भेट दिला तर त्यामुळे घरात बरकत राहील. तसेच देवी लक्ष्मी ही आपल्या घरात कायमचे वास्तव्य करेल. मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो मुलीला का देऊ नये ते. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Marathi tips या youtube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.